शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय. सर्वप्रथम आज तुम्हाला शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 19 तारीख शिवजयंती आहे आणि आज आपण आलो आहोत कर्नाळा किल्ल्यावरती. आणि कर्नाळा किल्ल्याला जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला पनवेल स्टेशनवरून यावं लागतं. साधारण 250 रुपये रिक्षाचं भाडं आहे. ज्यावेळी कर्नाळा किल्ल्याच्या आतमध्ये जाणार असाल तर तत्पूर्वी तुम्हाला जे अभयारण्य आहे कर्नाळा, तिथे तुम्हाला एंट्री करावी लागते. तिथे साधारण एका व्यक्तीला 60 रुपये चार्जेस द्यावा लागतो. चला तर मग मित्रांनो, आपण आज कर्नाळा किल्ला एक्सप्लोर करू. मित्रांनो, आपण तिथून जी गेटवर, मुख्य गेटवरून एंट्री केली ना की जो पक्षी अभयारण्य लागतो आणि त्याच्या इथेच वन खात्याने असे बोर्ड लावलेले आहेत. बोर्डच्या इथून आपल्याला आता वरती जायचे आहे सरळ. मित्रांनो, आता आपण गडाच्या मध्यावरती आलो आहे आणि हा गड एकदम चढायला सोपा आहे. म्हणजे एखादा जर नवीन ट्रॅक करणार असेल तर मी तर बोलतो या गडापासून सुरुवात करावी, कारण चढायला एकदम खूप सोपं आहे. मागे विजय आमचा बघा. मित्रांनो, आता आपण गडाच्या अर्ध्या टप्प्यावरती पोहोचलो आहे. समोर जो सुळका दिसतोय ना, तो आपला किल्ला आहे आणि तिथे आपल्याला आता पोहोचायचं आहे. तिथे जाऊन आता वाजलेत आपण बरोबर अर्ध्या तासात गडाच्या अर्ध्यावरती आलो आहे आणि आपल्याला अजून तिथे पोचायला एक अर्धा तास लागेल.
मित्रांनो, हे बघा, आता आपण गडाच्या पायथ्याशी आलो आहे आणि हे बघा, हे समोर, हे बघा, हे समोरच आहे. तिथं आधी पूर्वी आपण दर्शन घेऊ गडावर जाण्यापूर्वी, नंतर मग आपण गडावरती जाऊ. मित्रांनो, हे समोरचे जे चित्रफलक आहे ना, हे बळवंत वासुदेवराव फडके स्वातंत्र्य सेनानी होते. यांनी इंग्रजांच्या विरोधात उठाव याच किल्ल्यावरून केलेला. पुढे हा किल्ला फडके कुटुंबाकडेच होता. याच गडावरती त्यांनी गडावरून इंग्रजांच्या विरोधात लढा पुकारलेला. कर्नाळा आईचे जे मंदिर आहे ना, तिथे दर्शन घेतलेले आहे आणि त्या दर्शनात घेऊन झाल्यावरतीच पुढे आपल्याला हा पहिला दरवाजा लागतो गडाचा. तुटलेला अवस्थेत आहे दरवाजा. हा पहिला दरवाजा. मित्रांनो, आता आपण गडाचा जो मुख्य दरवाजा आहे ना, तिथे पोहोचलेलो आहोत आणि हे गडाचे दरवाजे बघा.
मित्रांनो, हा जो मुख्य दरवाजा आहे ना, त्या मुख्य दरवाजाच्या इथून आपण आलो की पुढे राजवाडा आहे, राजवाडे वगैरे आहेत. त्यांच्या भिंती अजूनही अवशेष शिल्लक आहेत त्यांचे, ते बघूया आपण आधी. आपण इतर ज्या गडांवर फिरतो त्या गडांच्या ज्या भिंती आहेत त्याच्यापेक्षाही याच्या भिंती अजूनही शाबूत आहेत. बघा, त्याच्या बाजूला पण अजून एक राजवाडा आहे, तो आपण बघूया आधी. बघा, हा दुसरा राजवाडा आहे, पण या राजवाड्याची भिंत जरा चांगल्या स्थितीत आहे. आणि ही बाजूला तटबंदी आहे आणि तटबंदीच्या भिंती आता कोसळलेल्या आहेत. हा पण राजवाडा होता कदाचित, छोटा आहे, पण त्याचं बांधकाम पूर्ण कोसळलेलं आहे. पुढे मित्रांनो आपण ते राजवाडे बघितले ना, की त्याच्या पुढे ते तुम्हाला हे पाण्याचे टाके वगैरे दिसतील. हे पाण्याचे टाके आहेत. त्यामध्ये पाणी गढूळ झालं आहे, पण अजूनही पाणी आहे गडावरती. हे बघा, बाजूलाच हा दुसरा टाका आहे पाण्याचा.
पुढे एक आहे, ते आपण जाऊन बघूया आधी. हे बघा, हा जो पाण्याचा टाका आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये मधोमध बरोबर खांब आहे बघा. एक मिनटं आतमध्ये जाऊन बघूया आपण आधी. विजय बॅक तर बॅक आहे. बघा, हा या पाण्यातील टाका आहे ना, तो एकदम स्वच्छ आहे. हे बघा, हे पाणी पिण्यायोग्य आहे एकदम. कारण बघा, पाण्याच्या खाली जो तळ आहे ना, पूर्ण तळातील दिसतोय, तळ दिसतोय पाण्याचा पूर्ण. आणि आता हा महिना चालू आहे कोणता, फेब्रुवारीत. आणि फेब्रुवारीमध्ये गडावरती एवढं पाणी आहे. टाक्याच्या इथून आलो ना की आपण मित्रांनो या दरवाजाने खाली जातो, मुख्य दरवाजा. अजून एक वाट आहे, दुसरा दरवाजा. मित्रांनो, कोणत्या गावातून आलाय आपल्याला?
गाईस, मी दिघाटीचा आणि
हे त्यांचे मित्रमंडळी आहे.
पिल्ले कॉलेजचे आम्ही सगळे डिग्रीचे स्टुडंट आहेत.
सगळं पिल्ले कॉलेजचीच आम्ही पोरं आहेत.
आज सुट्टी व्हॅकेशन नुसार आम्ही आलो.
भिवंडीचा आहे आमचा एक ग्रुप आहे.
भिवंडीवरून आलाय मित्र.
भिवंडीवरनं आलोय आम्ही पिल्ले कॉलेज.
आज शिवजयंती निमित्त खास आलेले आहेत मित्र गडावरती फिरण्यासाठी.
आम्ही दरवर्षी येतो,
दरवर्षी.
दरवर्षी येतात असे मित्र आपले, अशी तयार झाली पाहिजे येणारी पिढी.
दरवर्षी karnala fort वर येतो.
महाराज आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान वेष्टित अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
मित्रांनो, आता आपण गडाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहे आणि आता आपला गड फिरून होणार आहे. एक पूर्ण गड फिरण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 तास लागतो, पण आपण मध्ये मध्ये बसत वगैरे पूर्ण गड एक्सप्लोअर केला आहे, त्यामुळे थोडा वेळ लागला आहे. बघा, हॅलो, जो दरवाजा आहे, या दरवाजाच्या वरती तुम्हाला हे दोन शरभ शिल्प दिसेल. बघा, हे एक आहे आणि त्याच्याच बाजूला दुसरं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गडात पूर्ण गड फिरून झालेला आहे. गड फिरायला पूर्ण 1-1.5 तास लागतो. पूर्ण गड व्यवस्थित फिरायचा असेल तर 1-1.5 तासात आपला गड पूर्ण फिरून होतो. अशा प्रकारे आपला ब्लॉगचा आता इथे शेवट होतो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.